This is Channels Television's breaking news.
भुसावळ तालुक्यातील वरणगाव परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाला सुरुवात. भुसावळ तालुक्यामध्ये उन्हाळ्याला सुरुवात झाल्यापासून 42 अंश सेल्सिअस इतकं तापमानाचा पारा वाढला होता. आज दुपारपासून हवेमध्ये गारवा निर्माण झाला आणि विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यात जोरदार पावसाला सुरुवात झाली. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच उन्हाचा पारा हा 42 अंश सेल्सिअसवरती भुसावळ तालुक्यामध्ये पोचला आहे. उकाड्यामुळे नागरिकांची लाही लाही होत असतानाच आज अचानक वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे नागरिकांचे उकाड्यापासून काही काळ तरी सुटका झाली आहे.